ज्ञानेश्वरी अध्याय 6 ओवी 101 ते 150. पुन्हा मावळणार नाही अशा ऐक्यरूपी दिवसाने ज्यास उजाडले आहे व जो मग निरंतर आपण आपणी ठिकाणीच निमग्न असतो अशा दृष्टीने जो विवेकी आहे अर्जुना, तो एकाकी आहे, कारण तिन्ही लोकात तोच आहे, म्हणून तो सहज परिग्रहशून्य असतो. ज्ञानेश्वर महाराज आपणास म्हणतात, अशी प्राप्त पुरुषांची लोकोत्तर लक्षणे कृष्ण आपल्या सर्वज्ञतेने सांगतात. जो श्रीकृष्ण ज्ञानी लोकात श्रेष्ठ आहे, सर्व पाहणाऱ्याच्या दृष्टीचा जो प्रकाशक आहे व ज्या समर्थांचा संकल्प विश्वाची उभारणी करतो, ओंकाराच्या पेटेत तयार झालेले वेदरूपी वस्त्र ते ज्याच्या 6 गुणांपैकी एक जे यश त्या यशाला अपुरे पडल्यामुळे वेढू शकले नाही. वेदांकडून ज्या श्रीकृष्णाच्या यशाचे सुद्धा संपूर्ण वर्णन होऊ शकले नाही, त्याच्या श्रीकृष्णाच्या अंगातील तेजाने सूर्यचंद्राच्या व्यापाराचा जोर आहे, तर मग जग हे त्याच्या प्रकाशा वाचून प्रकाशित आहे काय? ज्ञानेश्वर महाराज आपल्या मनाला म्हणतात, हे मना, ज्या भगवंताच्या नामाचे महात्म्य पाहिले असता त्याच्या पुढे आकाशही कमी दिसते, त्या भगवंताचे एक एक गुण तू कसे जाणशील? म्हणून हे वर्णन करणे पुरे. या संतांची लक्षणे सांगण्याच्या निमित्ताने देवाने कोणाची लक्षणे सांगितली, ती का सांगितली हे मला सांगता येत नाही. पण मला असे वाटते, एका द्वैताचा ठाव ठिकाणा नाहीसा करणारे असे जे आत्मज्ञान ते उघड उघड व्यक्त केले तर अर्जुन मला आवडतो ही प्रेमाची गोडी खरोखर नाहीशी होईल. म्हणून भगवंत तसे बोलले नाहीत, परंतु मध्ये अगदी बारीक असा पडदा ठेवला. म्हणजे साधूंच्या अद्वैत स्थितीच्या वर्णनाने अप्रत्यक्ष रीतीने महावाक्याचाच बोध केला व अशा रीतीने देवभक्त यांची मने प्रेमसुख भोगण्याकरिता वेगळी ठेवली. जे मी ब्रह्म आहे असा बोधात अडकलेले आहेत व जे मोक्ष सुखाकरिता दीन झाले आहेत अशांच्या दृष्टींचा काळीमा तुझ्या प्रेमाने कदाचित लागेल, कदाचित याचा मीपणा जाईल आणि हा जर मीच होईल तर मग मी एकट्यानंच काय करावे? डोळ्यांनीच पाहून शांत व्हावे किंवा तोंड भरून बोलावे अथवा कडकडून आलिंगन द्यावे असे दुसरे कोण आहे? जी गोष्ट आपल्या मनात चांगली वाटते आणि जीवात मावत नाही अशी गोष्ट जर अर्जुनाची आपल्याशीच ऐक्य आहे तर कोणास सांगावी? या काकुळतीने म्हणजेच काळजीने अन्योपदेशाच्या हातवटीने साधूच्या वर्णनाने बोलण्यामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाचे अर्जुनत्व कायम ठेवून आपल्या मनाने अर्जुनाच्या मनास आलिंगन दिले.
हे ऐकण्यास जरी अवघड वाटले तरी असे समज की अर्जुन हा श्रीकृष्णाच्या सुखाचीच ओतलेली उघड मूर्ती आहे हे राहू द्या. ज्याप्रमाणे वय झाल्यावर एखाद्या वांज स्त्रीला एकुलते एक मूल झाले असता त्या स्त्रीच्या रूपाने मग मूर्तिमंत मोहच वावरतो, तशी देवाची स्थिती झाली. अर्जुनाविषयी देवाच्या प्रेमाचा अतिरेक जर मी पाहिला नसता तर मी असे वांजोट्या बाईसारखे देवाला झाले असे म्हटले नसते. आश्चर्य पहा की भगवंताचे अर्जुनाच्या ठिकाणी प्रेम कसे आहे. कसला युद्ध प्रसंग व कोणत्या ठिकाणी हा उपदेश? युद्धाचा प्रसंग ही अत्यंत विक्षेपाची जागा असल्यामुळे आत्मज्ञानाचा उपदेश करण्याला अगदी अयोग्य, परंतु अर्जुनाच्या प्रेमामुळे भगवंतांनी वेळेच्या योग्यतेकडे लक्ष न देता आत्मज्ञानाचा उपदेश केला. परंतु निश्चय करून श्रीकृष्ण ही अर्जुनाच्या प्रेमाची मूर्तीच अगर चित्रच नाचत आहे. प्रेम आहे आणि ते लाज उत्पन्न करते तर ते प्रेम कसले? तसेच व्यसन आहे आणि त्याने जर क्षीण होत असेल तर ते व्यसन कसले? वेड आहे परंतु भ्रम पाडित नाही तर ते वेड कसेचे? म्हणून इतक्या बोलण्याचा अभिप्राय एवढाच की अर्जुन हा भगवंताच्या सख्य भक्तीचा आश्रयच आहे अथवा सुखाने शृंगारलेल्या भगवंताच्या मनाचा तो आरसाच आहे. याप्रमाणे तो अर्जुन धन्य असून पुण्याने पावन आहे. या जगात भक्तिरूप बी पेरण्यास तो चांगले शेत आहे आणि म्हणून कृष्ण कृपेला तो पात्र झाला आहे. अथवा आत्मनिवेदनरूपी भक्तीच्या खालची जी सख्य भक्तीची भूमिका आहे त्याची अर्जुन ही मुख्य देवता आहे. शेजारीच असलेल्या प्रभूंचे वर्णन टाकून द्यावे व भक्ताच्या गुणाचे वर्णन करावे इतका अर्जुनच स्वाभाविक रीतीने देवास आवडतो. पहा, जी नवऱ्याला प्रेमाने भजते व जिला नवरा मानतो ती पतिव्रतेचे वर्णन तिच्या नवऱ्यापेक्षाही जास्त करावयास नको काय? त्याचप्रमाणे अर्जुनाचेच विशेष वर्णन करावे असेच माझ्या मनाला पसंत पडते, कारण त्रिभुवनातील सर्व भाग्य एका अर्जुनाच्याच ठिकाणी राहिले आहे, ज्याच्या प्रेमाच्या अधीन होऊन निराकार परमात्मा सगुण रूप घेतो व तो देव पूर्ण आहे, परंतु त्याचा वेध लागतो तेव्हा श्रोते म्हणतात, काय भाग्य आमचे, काय बोलण्याचा रंग आहे, याच्या बोलण्याची शोभा नादब्रह्मास जिंकून आली आहे की काय न जाणो. म्हणजे त्याच्या बोलण्याच्या शोभेमुळे नाद ब्रह्म फिके पडते. अहो, देशी भाषारूपी आकाशात अलंकाररूपी रंगाचे निरनिराळे प्रकार स्पष्ट येत आहेत, अशी मराठी भाषा बोलता येते हे आश्चर्य नव्हे काय?
ज्ञानरूपी चांदणे कसे स्वच्छ व टपोर पडले आहे पहा. त्या व्याख्यानातील निरनिराळे अभिप्राय हाच त्या चांदण्यांचा गारवा आहे आणि श्लोकांचा अर्थ हीच कोणी चंद्रविकासी कमळे सहज विकसित होत आहेत. हे व्याख्यान ऐकण्याच्या इच्छेची थोरवी एवढी आहे की निरीच्छ पुरुषाला देखील हे व्याख्यान ऐकण्याची इच्छा होईल असा श्रोत्यांच्या मनात व्याख्यानाविषयी प्रकाश पडल्यामुळे ते डोलू लागले. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज यांनी ते जाणले व मग ते श्रोत्यास म्हणाले, महाराज लक्ष द्या, पांडवांच्या कुळामध्ये कृष्णरूपी अद्भुत दिवस उगवला आहे. देवकीने आपल्या उदरात त्याला वाढविले, यशोदेने त्याचे कष्टाने पालन केले, पण शेवटी तो पांडवांच्या उपयोगाला आला. म्हणून पुष्कळ दिवस सेवा करावी किंवा योग्य वेळ पाहून विनंती करावी एवढाही प्रयास या भाग्यवान अर्जुनास पडला नाही. श्रोते म्हणतात, ते राहू दे, लवकर चालू विषय सांग. त्यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मग अर्जुन सलगीने म्हणाला, कृष्णा, ही संतांची लक्षणे माझ्या अंगात वसत नाहीत. एरवी या लक्षणांच्या तात्पर्यांचा विचार केला तर मी खरोखरच फार अपुरा पडेन. परंतु ऐका, जर माझ्या मोठेपणा या वयाचा असेल तर तो तुमच्या बोलण्यानेच येईल. महाराज, तुम्ही लक्ष द्याल तर मी ब्रह्म होईल आणि सांगाल तो अभ्यास करीन. न करायला काय झाले? अहो देवा, आपण कोणती गोष्ट सांगता हे कळत नाही, परंतु ती ऐकून मनात मी त्याची स्तुती करीन आहे अशी लक्षणे त्याच्या अंगात सिद्ध असतील, त्याचे महत्व केवढे असे बरे. ते मी स्वतः व्हावे एवढी प्रभू मी आपला आहे असे समजून आपण करावे. तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणता, एवढे का? तुझे म्हणणे आहे तर तसे करू बरे. पहा, जोपर्यंत एक समाधान प्राप्त झाले नाही तोपर्यंत सुखाच्या चोहोकडे दुष्काळ असतो, पण एकदा संतोष प्राप्त झाल्यावर मग सुखाचा कोठे कमी आहे. त्याप्रमाणे सर्व शक्तिमान सर्वेश्वराला अर्जुन सेवक आहे म्हणून तो सहज ब्रह्माही होऊन पण अर्जुनाच्या दैवाच्या सामर्थ्याच्या भाराने श्रीकृष्ण कशा प्रकारे फलद्रूप झाला ते पहा. इंद्रादिकांना देखील हजारो जन्म घेतले तरी ज्याची भेट होणे दुर्लभ तो श्रीकृष्ण अर्जुनाच्या किती अधीन झाला आहे. अर्जुन प्रश्न करीपर्यंत त्याला धीर धरवत नाही. आणि मग ऐका, अर्जुनाने मी ब्रह्म व्हावे असे जे म्हटले ते श्रीकृष्णांनी सर्व ऐकले, परंतु भगवंतांनी तेथे असा एक विचार केला की ज्या अर्थी अर्जुनाला ब्रह्मत्वाचे डोहाळे झाले आहेत त्या अर्थी त्याच्या बुद्धीच्या पोटात वैराग्यरूपी गर्भ राहिला आहे.
एरवी ब्रह्म होण्याचा यास अद्याप दिवस कमी आहेत, परंतु वैराग्यरूपी वसंताच्या भराने मी ब्रह्म आहे असा भावरूपी मोहर दाट आला आहे. म्हणून ब्रह्मप्राप्ती हे फळ येण्यास आता यास फार वेळ लागणार नाही. हा वैराग्य संपन्न झाला आहे अशी देवाची पूर्ण खात्री झाली.